हजारोंच्या संख्येने आपण सहभागी व्हा. मला असं वाटतं याच्यात हजारो शेतकरी सहभागी होणारच आहे आणि याचा धसका मला असं वाटतं सत्ताधारी पक्षाने घेतल्यानंतर पॅकेज तेही फसवं पॅकेज जाहीर केलेलं आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये दिवाळीच्या आत शिवसेनेची मागणी या सरकारला पूर्ण करावी लागेल.
एक चर्चा अशी सुरू आहे की तुम्ही मोर्चाची तारीख जाहीर केली आणि आता त्यामुळं उद्या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सुद्धा शहरात येत आहेत, बैठका तेही घेणार आहेत आणि पक्षाच्याही बैठका घेणार आहेत, तर सरकारी बैठकाही घेणार आहेत, अनुदान वाटप आणि या सगळ्याच अनुषंगानं.
हे पहा, हे लोक येत आहेत, एक तर सगळ्यात आधी शिवसेनेचा मोर्चा निघणारे उद्धवजी येणारे म्हणून हे लोक येत आहेत एक, आणि हे लोक घेत आहेत त्यांच्या पक्षाच्या बैठका. उद्धवजी ठाकरे साहेब कोणतीही पक्षाची बैठक घ्यायला येत नाही. उद्धवजी ठाकरे साहेब शेतकऱ्यांसाठी लढा द्यायला येत आहेत. बाकीच्या पक्षाला निवडणुका लढायचं, जिंकायचं, हरायचं चालू आहे. मग ते भारतीय जनता पार्टी असेल आणि जे आमच्यातले गेलेले शिंदे गट असेल, परंतु शिवसेना आणि माननीय उद्धवजी हे शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी या संभाजीनगरात येतात, कोणत्याही बाकी कामासाठी येत नाही.
एकतर एक <clears throat> बोलतोय, मागे 4 वर्ष सतत मराठवाड्यामध्ये दुष्काळ पडला होता. आम्ही लोकसभेत मागणी केली होती की प्रधानमंत्री आले पाहिजे, मोदीजी. ते आले म्हणजे काही ना काहीतरी अजून जास्त सरकारी मदत मिळू शकते. आतासुद्धा त्या ठिकाणी आता हा ओला दुष्काळ आहे. आता ओला दुष्काळ असताना या ठिकाणी आम्ही माननीय उद्धवजींच्या बरोबर मी, अंबादासजी दानवे, संजय राऊत आम्ही गेलो होतो. किती भयानक परिस्थिती त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे भयानक परिस्थिती असताना त्या ठिकाणी केंद्र सरकारचं काही लक्ष नाही. मागे त्या ठिकाणी केंद्र सरकारने अगदी ओरिसाला मदत केली, तामिळनाडूला मदत केली, हिमाचलला मदत केली आणि आपल्याकडे काहीच मदत नाही. आपल्याकडे त्या ठिकाणी फक्त घोषणा, आणि तेही त्यांनी सांगितलं की मला यांनी अजून प्रस्ताव पाठवला नाही, म्हणून मला या ठिकाणी हे सांगायचं की हा माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली जो मोर्चा आहे तो याच करता आहे की प्रधानमंत्र्यांनी सुद्धा या मराठवाड्यामध्ये आलं पाहिजे, परिस्थिती पाहिली पाहिजे. मागे इतका मोठा दुष्काळ पडला होता त्यावेळेस ते आले नाही, कमीत कमी आता या दुष्काळात तरी आलं पाहिजे ना, या म्हणजे ओला दुष्काळामध्ये तरी आलं पाहिजे ना, पण ते येतच नाही, काही नाही. आणि फक्त हे दोघंजण त्या ठिकाणी काहीतरी जसं आता अंबादासजी दानवे बोलले, फसवं पॅकेज येते, म्हणजे फसवं पॅकेज असताना त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो काहीच केलं नाही त्यांनी, फक्त घोषणा करता. शेतकरी त्या ठिकाणी पूर्णपणे सतर्क आहे. ज्यावेळेस लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी 2100-2100 रुपये 2 वेळेस दिले, नंतर दिलेच नाही, आणि आता त्या बहिणी रडतात मग आणि सगळं बोमाबोम चालली. मग म्हणून त्यांनाही असं वाटतं शेतकऱ्यांना की हे पण हे जे आता घोषणा केली त्यांनी तेही फसवीच आहे, असं त्या ठिकाणी स्पष्टपणे लोकं आता म्हणायला लागले. म्हणून माननीय उद्धवजींवर खूप मोठा विश्वास त्यांचा आहे आणि म्हणून उद्धवजींच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी हा आमचा मोर्चा निघतो आहे. आणि म्हणून या ठिकाणी काही पक्षाच्या बैठक बिठक नाही आहे, पण आमचे कार्यालय जे आहेत शिवाई सेवा ट्रस्ट हे कार्यालय आमचं शिवसेनेचं, याचं उद्घाटन खूप दिवसांनी पेंडिंग पडलं होतं. ते उद्घाटन आमचा मोर्चा संपला गुलमंडीवरचा, गुलमंडीवर आले, मोर्चा संपला की साहेब इथे येतील.
साधेपणा करणार, साधेपणाने
हां हा साधेपणा, आम्ही काय बँड बाजा ढोल ताशा काहीच लावत नाही, एकदम साधेपणाने आमचं, आम्ही काहीच लावत नाही, फक्त आमचे झेंडे लावलेले फक्त, बाकी नाही. आणि उद्धवसाहेब येतील, कार्यालयात उद्घाटन करतील, बसतील, काही पदाधिकाऱ्यांवर चर्चा करतील आणि निघून जातील, अशी हे आहे. म्हणून या शिवाई सेवा ट्रस्ट या इमारतीचं उद्घाटन खूप दिवसांपासून पेंडिंग होतं, ते आता त्या ठिकाणी क्लिअर होईल आणि आता सगळा.
पण शेतकऱ्यांच्या मोर्चासाठी येताना उद्घाटन कितपत योग्य आहे? मग तुम्ही म्हणताय साधेपणाने, पण शेतकऱ्यांच्या मोर्चासाठी येत असताना उद्घाटन म्हणजे आनंदच ना.
हां नाही नाही हे हे नाही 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 हे घरगुती आहे ना, घरगुती आहे.
नाही, हे उद्घाटन नाही, हे कार्यालय ऑलरेडी चालू आहे.
हां हां.
पक्षप्रमुख इथे येत आहेत, त्यांच्या हस्ते ऑफिशियली फक्त फीत कापायचे. हे कार्यालय ऑलरेडी कार्यरत आहे, परंतु पक्षप्रमुख इथे येत आहेत आणि जवळच येत आहेत म्हणून आम्ही फक्त फीत कापतोय. कोणत्याही प्रकारचा कार्यक्रम इथे नाही.
मोर्चा किती वाजता, कसा, कुठून?
11 वाजेची वेळ आहे, क्रांती चौकातून निघेल, गुलमंडीवर याचा समारोप होणार आहे. विभागीय आयुक्ताला भेटून आम्ही निवेदन देऊ, परंतु समारोप गुलमंडीवर करू, कारण या गुलमंडीवर काही शेतकरी प्रातिनिधिक स्वरूपात भूमिका व्यक्त करतील आणि माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आपली भूमिका व्यक्त करतील. जनरली 11चा मोर्चा एक 11:15 11:30ला निघाला, एक 12:30 1पर्यंत हा सगळा कार्यक्रम 1-1.5 तासात होईल, अशा प्रकारचं शेड्यूल आहे.
त्यांच्यासोबत संजय राऊत साहेब असतील, त्याचप्रमाणे सुभाष देसाई साहेब असतील, कदाचित अनिल देसाई पण येतील. आणि आम्हाला असं वाटतं की अचानक का होत नाही, सन्माननीय आदित्य ठाकरे साहेबसुद्धा येण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे ते एक या मोर्चाला एक वेगळं महत्त्व जरी असलं आणि गंभीरता जरी असली तरी त्या ठिकाणी सगळे लोक त्या ठिकाणी येतील आणि शेतकरी भाषण करणार, आम्ही कोणीच भाषण करणार नाही. म्हणजे भाषण का वेळ कशाला घालवायचा? शेतकऱ्यांचा जे काही प्रश्न आहे तर शेतकरी स्वतः त्यांच्या मुखाने बोलतील ना, आणि म्हणून ते सांगतील आणि नंतर मग त्या ठिकाणी मग साहेब बोलतील फक्त.
शेतकऱ्याच्या प्रश्नावर फक्त शिवसेनाच ठाम दिसते. तुमची बाजूचे जे महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहे त्यांना सोबत का नाही घेतलं?
नाही, हा आमचा शिवसेना पक्ष माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी ठरवलेला मोर्चा आहे आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आम्ही शब्द दिला होता मराठवाड्यामध्ये की आम्ही एक मोर्चा काढू, तुम्ही म्हणता मोर्चा काढा तर मग मोर्चा काढू या आपण, असं तेवढंच, बाकी नाही.
हे पहा बापू, हा शेतकऱ्यांचा मोर्चा आहे, कोणीही यायला याच्यात बंदी नाही.
आम्ही काय सांगितलं, शिवसेना याच्यात पुढाकार घेते, पण शेतकरी फक्त शिवसेनेचेच यावे असं आहे का? तर नाही, सगळ्या विचाराचे यावे. सगळ्या विचाराच्या तुम्ही सांगितलं तसं कोणत्याही पक्षाची, इव्हन मी म्हणेल सत्ताधारी पक्षाचे लोक आले तरी आमचं काय अडचण, कारण शेवटी हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. व्यापकतेनं याचा सामोरं गेलं पाहिजे, याच्यात राजकारण करण्याची आवश्यकता नाही असं वाटतं, पण तो सरकारवर दबाव आणण्यासाठी या गोष्टी कराव्या लागतील. म्हणून आम्ही शेतकऱ्यांची भूमिका म्हणून शिवसेना पुढाकार घेते. तर तुम्ही म्हटले तसं कोणाला यायचं तर आमच्यासोबत येऊ शकतो.
पण सत्ताधारी येऊ शकत नाही. एकही मोर्चा, एकही शेतकऱ्यांच्या बाबतीत त्यांनी काही आंदोलन नाही, त्यांची चर्चा नाही, कधी लोकांमध्ये जाऊन भेटले नाही. अनेक मंत्री तर गेलेच नाही, बांधावर जायचं होता, फक्त शोबाजी केली, चॅनलमध्ये बोलले, फोटो काढून घेतला, चालले निघून. बऱ्याच ठिकाणी तर त्या मंत्र्यांना बाजूला केलं लोकांनी, जा तुम्ही जा, इथं काही गरज नाही तुमची, असं पण झालेलं आहे. म्हणून ते येणार नाहीत. बाकी आमचे सगळे शेतकरी येतील सगळे.
आज रामदास कदम असं म्हणतात की एका एका वरिष्ठ नेत्याच्या सांगण्यावरून तो परवाना देण्यात आला होता.
वरिष्ठ नेता कोणीही काही सांगो, नियम आणि कायदे असतात. गुन्हेगारी प्रवृत्तीचा माणसाचे गुन्हे क्लिअर झाले म्हणून तो गुन्हेगारा नाही असा त्याचा अर्थ होत नाही. त्याची सगळी पार्श्वभूमी बघितली पाहिजे. आणि याच्यात गृहमंत्र्यांनी अशा पद्धतीचा परवाना देणं म्हणजे गुन्हेगारांना प्रोत्साहन देणं, या शस्त्र परवान्याचा चुकीचा वापर होऊ शकतो. आत्ताच्या झालेल्या घटनेवरून लक्षात येतं. आणि रामदासभाई जर म्हटले असेल कोणत्या वरिष्ठ, तर त्या वरिष्ठ नेत्यांना त्याचा दोषी धरावं, त्याच्यावर कारवाई करावी. परंतु असे परवाने भले अधिकार आहे गृह राज्यमंत्र्याला म्हणून द्यावेत, कारण पुण्यासारख्या शहराचे कमिशनर हे जबाबदारीनं निर्णय घेत असतात. असं कोणत्या कमिशनरविषयी आपण काही बोलू शकत नाही. आपल्या महाराष्ट्रातले कोणते पोलीस कमिशनर मला असं वाटत नाही की फार काही पूर्वग्रह दूषितपणे किंवा जाणीवपूर्वक एखाद्याला देणं किंवा न देणं असं करतील असं वाटत नाही. आणि म्हणून गृहराज्यमंत्र्यांनी हा निर्णय घ्यायला नाही पाहिजे होता, चुकीचा निर्णय. आणि जर रामदासभाई कदम असं म्हणत असतील तर हा कोण वरिष्ठ नेता आहे याचंही नाव समोर आलं पाहिजे.
नाव सांगितलं पाहिजे.
मंत्री sanjay shirsat यांच्या खात्याचा निधी पुन्हा एकदा वळवण्यात आला आहे. जवळपास 410 कोटी रुपयाचा हा निधी आहे, तो दुसरीकडे वळवण्यात आला.
हे पहा, खरं तर सामाजिक न्याय, मी सकाळीच याविषयी भूमिका व्यक्त केलेली आहे. सामाजिक न्याय हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. जे वंचित घटक आहे या समाजातला त्यांच्यासाठी प्रामुख्यानं डिपार्टमेंट असताना या डिपार्टमेंटचा सर्रास निधी दुसऱ्या खात्यात वळवला जातो. जर लाडकी बहीणला 45,000 कोटी रुपये लागतात तर 45,000 कोटी रुपये अर्थसंकल्पीय तरतूद म्हणून 45,000 कोटी रुपये सरकारने करायला पाहिजे होते. सरकार तसं न करता वेगवेगळ्या खात्याचा निधी पळवतं आणि त्यातल्या त्यात सामाजिक न्याय विभागाचा निधी अशा पद्धतीनं ट्रान्सफर करता येत नाही किंवा तो केला नाही पाहिजे. कारण शेवटी आपण हा विभाग कशासाठी स्थापन केला आहे की सामाजिक न्याय विभागाला न्याय मिळाला पाहिजे आणि हा न्याय निधी त्या डिपार्टमेंटला किती प्रमाणात निधी दिलं पाहिजे असे सरकारचे क्रायटेरिया आहे की इतका टक्के निधी सामाजिक न्यायाला असावा.
आणि म्हणून ज्या अर्थी हा निधी इकडे दिला जातो त्या अर्थी त्या पर्सेंटेजमध्ये सामाजिक न्याय विभागाला निधी राहत नाही. दुर्दैव असं आहे की त्या खात्याचे मंत्री याच्यावर साधा आवाजसुद्धा उचलत नाही. का आवाज बंद राहतो त्यांचा कळत नाही. बाकीच्या विषयावर खूप बोलतात ते, पण तो आपल्याच खात्याचा निधी, विशेषतः त्यांचा खातं विषय महत्त्वाचा नाही, सामाजिक न्याय हा विषय महत्त्वाचा आहे. आणि म्हणून सामाजिक न्यायावर अशा पद्धतीनं अन्याय होणं तेही फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात हे दुर्दैवी आहे.
ओके.